या ठिकाणी होतोय. हा सन्मान या ठिकाणी
पुढे या.
या कार्यक्रमासाठी आवर्जून राजाळे आणि सामाजिक कार्यकर्ते शेख आपला देखील चव्हाण आपण करावा अशी विनंती आहे.
संदीप पिंगळे.
कोण कोण? सोनगावचे सुपुत्र माजी तंटामुक्ती अध्यक्ष संदीप पिंगळे आपला देखील सन्मान या ठिकाणी केला जातोय. आपण या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी समोर यावा अशी विनंती आपणाला या ठिकाणी होते. पुढे ये, सन्मान कर. पुढे पुढे जा, पुढे जा, या इकडे पुढे या. निंबुरे गावचे माजी उपसरपंच मुकुंदराव रनवरे यांचा देखील सन्मान होतोय. हा सन्मान हनुमंतराव जाधव यांच्या टाकळवाडे गावचे सामाजिक कार्यकर्ते डांबे साहेब आपला देखील सन्मान होतोय. हा सन्मान विजयसिंह निंबदेव आपण करावा अशी विनंती या ठिकाणी आहे. माजी संचालक सुखदेव बेलदार, कांतीलाल बेलदार यांचा सन्मान राजाळे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच ज्ञानदेव जाधव आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सन्मान या ठिकाणी होते. या कार्यक्रमात जाधव, व्हाईस चेअरमन मारुतराव जाधव यांचा सन्मान या ठिकाणी मी विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत महाराज साहेब आपणाला विनंती आहे, हा छोटासा सन्मान या जाधवांचा आपण या ठिकाणी करावा. मारुती अण्णा आपण समोर या, आपणाला विनंती या ठिकाणी आहे. जोरदार टाळ्यांनी एकदा अण्णांचं स्वागत या ठिकाणी करा. आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आपली प्रमुख उपस्थिती आहे. जोरदार टाळ्यांनी एकदा स्वागत या ठिकाणी होते महाराज साहेबांच्या उपस्थितीमध्ये.
महाराज साहेबांच्या विचारावर, त्यांच्या कार्यावर प्रेम करणारे सर्वच कार्यकर्ते आपण आहात. कोशीतून आलेले सर्व कार्यकर्ते, जर चुकून कुणाचा नामोल्लेख या ठिकाणी राहिला असेल तर या ठिकाणी दिलगिरी.
Hello hello. छत्रपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, अखंड हिंदुस्थानचा आराध्यदैवत राजे छत्रपती यांना अभिवादन करतो आणि आज महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज परिवारातर्फे मनापासून अभिनंदन व्यक्त करतो आणि हॅलो, अभिनंदन व्यक्त करतो आणि महाराज साहेबांना एकच सांगतो.
आपण कुठल्या दिशेला जावं आणि कुठल्या दिशेने गेल्यानंतर आपलं कल्याण होईल अशी सुंदर आपण या ठिकाणी वेळात वेळ असतानाच ही दिशा आपण निवडलेली आहे.
आणि आज या ठिकाणी बऱ्याच वर्षातनं श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेबांचा कार्यक्रम होत आहे. त्यानिमित्त स्वतः महाराज साहेब उपस्थित आहेत आणि तसेच आपल्या तालुक्याचे आदरणीय माजी आमदार चव्हाण साहेब उपस्थित आहेत. आपल्या गटाचे ज्येष्ठ नेते संभाजी बापू आहेत, आमच्या गावचे ज्येष्ठ नेते सुखदेव बापू आहेत आणि सोनगावचे माजी सरपंच आपले बुरुंगले सर इथं उपस्थित आहेत. तसेच राजाळीतील सर्व ग्रामस्थ आणि महिला वर्ग उपस्थित आहेत. आजचा हा कार्यक्रम तसा महाराज साहेबांचा ते त्या फाट्यापासून आमच्या गावात आहेत आणि हा कार्यक्रम आज योगायोगाने ऐतिहासिक म्हणावं लागेल. 1995 ज्या विचाराने सुरुवात केली तो विचार गेल्या 25-35 वर्षात महाराज साहेबांनी कधीही डोळून दिलेला नाही. एक तर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही.